नमस्कार. गाथा नवभारताची 11 वर्ष परिवर्तनाची या विशेष संवाद मालिकेत आज आपण चर्चा करणार आहोत नवभारताच्या ऊर्जेच्या मूळ स्रोताची, म्हणजे आपल्या युवा शक्तीची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात युवा हा केवळ केंद्रबिंदू नाही, तर विकसित भारत 2047चा ऊर्जा स्रोत ठरतो आहे. शिक्षण, कौशल्य, संधी, स्टार्टअप, संशोधन ते क्रीडा प्रत्येक क्षेत्रात तरुणांना केंद्रस्थानी ठेवून नवा भारत घडवण्याचं ध्येय समोर ठेवलं गेलं आहे. या दृष्टिकोनावर मंथन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत आज ज्येष्ठ विचारवंत आणि माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारीजी. नमस्कार अविनाशजी, आपलं कार्यक्रमामध्ये स्वागत.
नमस्कार.
अविनाशजी, विकसित भारत 2047च्या दृष्टीनं तरुण पिढीला केंद्रस्थानी ठेवून सरकारनं कोणते नेमके मूलभूत निर्णय घेतलेत असं आपल्याला वाटतं?
पहिली गोष्ट अर्थातच मनापासून धन्यवाद. बऱ्याच काळाने आज मी दूरदर्शन सह्याद्री चॅनलवर आहे.
हो.
पूर्वी वेळोवेळी जेव्हा तो कायमच आनंद होता, आजही आनंदच आहे. त्या आनंदामध्ये दुधात साखर आजचा विषय नव्या भारताची युवा पिढी, त्यासाठी गेल्या 11 वर्षात सरकारने उचललेली पावलं.
हो.
सर्व जाणकारांना माहिती आहे की आत्ता आणि अजून पुढची साधारण 25 वर्ष भारताची लोकसंख्या युवक असणार आहे, म्हणजे वय वर्ष 35च्या खालची.
हं. हं.
याला उद्देशून वापरला जाणारा इंग्लिश शब्द आहे डेमोग्राफिक डिव्हिडंड, की आपल्याकडे लोकसंख्येचा लाभांश आपल्याला आहे.
हं. बरोबर.
म्हणजे काम करणारी, करू शकणारी लोकसंख्या हा भारताचा जास्ती मोठा भाग आहे, 66%.
हं. वा.
आणि डिपेंडंट पॉप्युलेशन, अवलंबून, की जी राष्ट्रीय संपत्तीमध्ये आपापल्या विविध कारणांनी भर घालू शकत नाही.
हं.
उदाहरणार्थ वयवर्ष 16च्या खालची बालकं, लहान मुलं, की जेव्हा त्यांनी भरपूर खेळलं पाहिजे, भरपूर अभ्यास केला पाहिजे, आरोग्य मिळवलं पाहिजे, पण त्यांच्याकडनं व GDP सकल राष्ट्रीय उत्पन्नात तुम्ही भर घालाय अपेक्षित नाहीये.
बरोबर.
आणि सिनियर सिटीजन्स, वरिष्ठ, वय झालेले, थकलेले, दमलेले, ते प्रमाण भारताच्या लोकसंख्येमध्ये आत्ता आणि अजून पुढची 25 वर्ष कमी असणार आहे. उलट काम करणारा म्हणजे युवा वर्ग जास्ती असणार आहे.
हं.
तीच भारताची ताकदही आहे आणि ती ताकद ओळखून नीट धोरणं आखली गेली आणि अंमलबजावणी झाली तर ती शक्ती आहे, नाही तर तीच ताकद उलटू शकते.
बरोबर. बरोबर आहे.
हे तत्वतः झालं.
हं.
माझा वैयक्तिक सुद्धा अभ्यासांती आणि जी काही देशाची परिस्थिती मी पाहतोय, माझा 100% मला विश्वास आहे की या 11 वर्षामध्ये युवा पिढीवर लक्ष ठेवून शासनाने योग्य धोरणं आखली आहेत आणि ती बऱ्यापैकी योग्य तऱ्हेने अंमलात सुद्धा आणलेली आहेत.
हं. हं.
उदाहरणार्थ अगदी ठळक आणि सगळ्यात मुख्य 3-4 मुद्दे सांगायचे तर सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा शिक्षण आहे.
हं. हो.
युवा पिढीला जर उत्तम भवितव्य हवं असेल तर प्राचीन काळापासून, संतांपासून आणि महात्मा फुलेंपासून आजच्या कोणाही कार्यकर्त्यापर्यंत सर्वजण सांगतात की शिक्षणामध्ये आंबेडकरांचाही संदेश होता, शिका, संघटित व्हा, आंदोलन करा.
बरोबर.
शिक्षणामध्ये आहे भवितव्य.
हं.
2020 मध्ये जी न्यू एज्युकेशन पॉलिसी NEP
हो.
ती तयार होण्याच्या काळात मला काही म्हणणं मांडायची संधी मिळाली होती आणि पुढच्या काळातही ज्या तऱ्हेने त्याची अंमलबजावणी झाली आहे, तर नवं शिक्षण धोरण 2020 हे देशाला म्हणजेच त्यातल्या युवकांना निश्चितपणे योग्य दिशा आणि उज्ज्वल भवितव्य देणारं ते धोरण आहे.
अच्छा. हं. हं.
खूप सर्वंकष आहे ते धोरण.
हं.
दूरदर्शनवर बोलताना वेळेची नेहमीच मर्यादा असते, अन्यथा हा नुसता एकटा विषय हा एका पूर्ण सत्राचा असू शकेल.
हो, हो, हो. अर्ध्या तासात. बरोबर आहे.
तेव्हा पहिला नवीन शिक्षण धोरण.
NEP.
दुसरा मी म्हणेन की युवा पिढीचं भवितव्य आणि त्याद्वारा देशाचं भवितव्य तर आहे युवकांना त्यांच्या शिक्षणानुसार सन्मानाने स्वतःच्या पायावर जगता येईल अशी आर्थिक व्यवस्था.
हं. बरोबर.
अन्य नैतिक आणि तात्विक आणि प्रेरणेचे मुद्दे खूप मोठे आहेत, पण आपण सगळे माणसं आहोत आणि प्रत्येकच युवकाला समोर दिसणारं जीवन की तुला सन्मानाने तुझ्या पायावर उभं राहता आलं पाहिजे, उद्या तुला होणाऱ्या मुलाबाळांची पण तुला नीट काळजी घेता आली पाहिजे आणि तुझ्या तुझ्या साथीदाराच्या आई वडिलांची पण.
बरोबर. हं. बरोबर.
म्हणजे रोजगार केंद्री धोरण असा मी दुसरा मुद्दा म्हणतोय की ज्या की त्या रोजगार केंद्रीमध्ये नुसत्या नोकऱ्या नाही तर युवा पिढी नोकऱ्या शोधणारी नाही, नोकऱ्या निर्माण करणारी व्हायला पाहिजे.
बरोबर. कौशल्य विकास. हं. बरोबर.
हे धोरण ठेवूनच्या अक्षरशः 100 तरी मी म्हणेन योजना, त्याला मोठ्या आर्थिक तरतुदी की ज्याचा गाभा
आहे. म्हणजे स्टार्टअप असेल, मेक इन इंडिया असेल.
कौशल्य विकासावर तुम्ही म्हणताय तसं की तो कौशल्य विकासावर ही दिशा सुद्धा अत्यंत बरोबर आहे.
हं.
मी तूर्त तिसरा म्हणून हा पहिल्या भागाचं माझं प्रतिसाद माझा सारांश रूपाने पूर्ण करतो. तिसरा मुद्दा आहे, येणाऱ्या काळाचं आव्हान ओळखलं पाहिजे. मी आता ज्या संदर्भात बोलतोय ते मुख्यतः टेक्नॉलॉजी आणि त्यात सुद्धा मुख्यतः AI, artificial intelligence.
हं. हं. हां. हो.
तो काळ आजच्या तारखेला तर बोलताना आता आला सुद्धा.
हं.
आणि म्हणजे AI मुळे पहिल्या टप्प्यात अनेक नोकऱ्या जाणार, की त्या नोकऱ्या AI खाणार, त्या करणं चालू करणार.
हं. हं.
पण AI मुळेच नव्या नोकऱ्या निर्माण पण होणार.
बरोबर.
पण आज नोकरी गेली आणि उद्या नवी झाली असं होणार नाहीये.
असं होत नाही.
मध्ये 5-6 वर्षाचा एक वेदनादायी असू शकतो असा काळ.
हं.
आणि दुसरी गोष्ट, केवळ उद्या नवी नोकरी निर्माण होणारे नाही, तुझ्याकडे ते करण्याचं कौशल्य लागेल, म्हणजे AI.
बरोबर. हं.
तर मला दिसतं की सरकारने ही दूरदृष्टीने युवकांच्या भवितव्यावर नजर ठेवून युवकांकडे नवी अद्ययावत तंत्रज्ञानाची क्षितिज सुद्धा आत्मसात करता आली पाहिजेत अशी पावलं टाकली आहेत. असे माझे पहिले 3 मुख्य मुद्दे.
मुद्दे सांगता येतील. बरोबर. म्हणजे अगदी शिक्षणापासून सुरुवात करून रोजगाराच्या संधी आणि नंतर चांगलं सन्मानाने जगणं, ह्या सगळ्यासाठी युवकांचा विचार केलेला आहे.
तंत्रज्ञान, शिक्षण, शिक्षण, रोजगार आणि तंत्रज्ञान.
बरोबर. आता तुम्ही सर आत्ताच म्हणालात की लोकसंख्येमध्ये तरुणांचं प्रमाण अधिक होणार आहे गेल्या काही पुढच्या काही काळात आणि आत्तासुद्धा भारताच्या लोकसंख्येत तरुणांचं प्रमाण तसं अधिकच आहे. तर अशामध्ये सरकारने या डेमोग्राफिक डिव्हिडंडचा लाभ घेण्यासाठी त्यांच्यासाठी नेमकी कोणती धोरणं आखलेत असं वाटतं आपल्याला?
सगळा जर हा गुंतागुंतीचा विषय एका सोप्या पण नेमक्या फॉर्म्युलापाशी आणायचा झाला ना, तर ते येऊन ठेपतं की युवा पिढीची शक्ती, युवा पिढीचंही भलं आणि तितकंच नव्हे त्यापेक्षा महत्वाचं म्हणजे देशाचं भलं.
देशासमोर.
तर मी एक सोपं समीकरण सांगतोय की सरकार आणि देशासमोर आव्हान आहे, दर महिन्याला 1 मिलियन 10 लाख नवे जॉब तयार करता आले पाहिजेत.
हो. अच्छा.
10 लाख हे गणित आहे की एक महिन्याला आपल्याला 10 लाख तरी रोजगाराच्या नव्या संधी.
हं.
आत्तापर्यंतचा गेल्या 11 वर्षाचा डेटा पाहिला तर आपल्याला ते दरमहा 7.5 लाखापेक्षा जास्त जमतंय.
अच्छा.
म्हणजे प्रत्येकालाच युवकाला रोजगार मिळालाच पाहिजे.
हं.
ती निश्चितपणे शासन या व्यवस्थेची जबाबदारी आहेच आणि आपल्याला अजूनही त्याच्यात खूप काही करायचं आहे.
हं. हं.
पण खूप काही करायचंय म्हणताना जे जमलंय त्यातला आनंद सुद्धा लक्षात घेऊया की भारत या आव्हानाला कशा रीतीने सामोरा जातोय.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याची उदाहरणं द्यायची झाली तर एक आहे, ज्या प्रचंड स्केलला युवा पिढीमधलं स्किल डेव्हलपमेंट कार्यक्रम आहे, तो कोटींच्या भाषेत आहे, ती संख्या 1.5 कोटीपेक्षा जास्ती आहे युवकांना स्किल डेव्हलपमेंट.
हं. हां. हो. हं.
दुसरं आहे ज्या वेगवेगळ्या योजनांमध्ये की युवकांनी केवळ नोकऱ्यांकडे बघू नका, तयार नोकऱ्या नाहीत, किमान म्हणजे स्वतःच्या पायावर उभे राहा म्हणजे स्वयंरोजगार, सेल्फ एम्प्लॉयमेंट, त्याला दिलेली चालना.
बरोबर. हं. हं. बरोबर.
आणि तुम्ही उद्योजक बना की म्हणजे तुम्ही तुमच्या तर पायावर उभे राहालच, पण तुम्ही 5, 50, 500, 5000 जॉब निर्माण कराल, म्हणजे उद्यमशीलतेला चालना.
हं. हं. बरोबर. हं.
तर आता ही स्टार्टअप ही योजना, प्रत्येक योजनेच्या खूप तपशिलात गेलो तर सगळं चांगलं आहे म्हणतानाही करण्याच्या दुरुस्त्या किंवा शिकण्याच्या गोष्टी निश्चितच आहेत, त्या कायमच असतात.
हं. हं. बरोबर. हं.
पण या स्टार्टअपच्या आज जगामध्ये भारत स्टार्टअपच्या बाबतीत क्रमांक 3 वर आहे.
हो.
आणि स्टार्टअप म्हणजे युवकांना भांडवल पुरवणे, युवकांना तो व्यवसाय उभा करण्याचं कौशल्य पुरवणे, आणि पुन्हा व्यवस्थापन शास्त्रातले इंग्लिश शब्द आहेत बॅकवर्ड लिंकेज.
बरोबर.
बॅकवर्ड म्हणजे मला माझा व्यवसाय यशस्वीरित्या उभे करायला कोणत्या गोष्टी हव्या आहेत, इनपुट्स, आणि तो मी व्यवसाय उभं करून जे माझं वस्तू किंवा सेवा तयार करीन तिला पुढची बाजारपेठ आणि आवश्यकता सोय.
हं. हं. बरोबर.
उदाहरणार्थ वित्त पुरवठा हा सगळ्यात मोठा बॅकवर्ड लिंकेज आहे आणि बाजारपेठेची सशक्तता हा सगळ्यात महत्वाचा फॉरवर्ड लिंकेज आहे.
बरोबर. बरोबर. हं.
दोन्ही पातळ्यांवर सरकारने धोरणं आखून ती चांगल्यापैकी अंमलामध्ये आणलेली आहेत.
बरोबर.
आणि यामध्ये सुद्धा पुन्हा याही प्रश्नावरचा मी तूर्त शेवटचा मुद्दा म्हणतो, तो म्हणजे लघु आणि मध्यम क्षेत्राला दिलेली फार मोठ्या प्रमाणावर चालना, स्मॉल आणि मीडियम
हं. हं. SME.
MSME असा ज्याचा उल्लेख होतो.
हो.
तर आज भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये MSMEचा GDPत सुद्धा वाटा मोठा आहे.
बरोबर आहे.
रोजगार निर्मिती पाहिली तर MSMEचा वाटा मोठा आहे.
हं.
निर्यात वाढवणे, भारताचा जागतिक व्यापारातला वाटा यात सुद्धा MSMEचा मोठा आहे.
बरोबर.
त्याला केंद्राने घेतलेला आम्ही त्यातल्या एकाच फार महत्वाच्या योजनेचा उल्लेख करतो, ज्याचं नाव आहे production linked incentive scheme, PLI.
हां. हं.
तर या PLIचा उद्योग व्यवसायांना फायदा होऊन युवकांना रोजगार, युवकांकडे कुशलता आणि जेणेकरून ते स्वतःच्या पायावर उभे राहतील ही व्यवस्था, याच्यातलं यश आहे.
हं. बरोबर. बरोबर आहे. सर, तुम्ही उदाहरणही दिलत त्यामुळे ते चांगलं पटलं. पण तुम्ही सुरुवातीला जे म्हणालात ना, नवीन राष्ट्रीय आपलं शैक्षणिक धोरण म्हणजे NEP हे खूप क्रांतिकारी ठरतंय का खरंच आपल्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात? म्हणजे अभ्यासक्रम असेल किंवा मातृभाषेतून शिक्षण घेण्यावर भर असेल किंवा संशोधनासाठी प्रोत्साहन असेल, वाचन सृजन समाज घडवणं किंवा युवक घडवणं आहे, तर ह्या सगळ्याचा काही ह्या NEPमध्ये इन्क्लुजन आहे का आणि काही बदल झालेत का?
मी यातलं सगळ्यातलं माझं मत, माझा अनुभव, माझं आकलन एका मोकळेपणाने खरंच सांगतो.
हं.
पहिला भाग आहे, कागदावर जे NEPची संकल्पना आहे ही निश्चितपणे क्रांतिकारी आहे. ही निश्चितपणे युवा पिढी आणि समाजव्यवस्थेमध्ये अनेक मूलभूत बदल घडवून आणेल अशी निश्चित आहे की ज्यातून भारताची शिक्षण पद्धती एकाच वेळी भारतीय म्हणजे सांस्कृतिक दृष्ट्या, गुणात्मक दृष्ट्या ती आपला हा देश, आपली संस्कृती, त्याचा भव्य इतिहास, त्याची सुद्धा ज्ञानाच्या क्षेत्रातल्या मोठ्या त्याच्या अचिव्हमेंट्स, म्हणजे सध्या वापरला जाणारा इंग्लिश शब्द इंडियन नॉलेज सिस्टीम IKS, भारतीय ज्ञान प्रणाली, आणि ती म्हणजे केवळ भूतकाळाची नुसती पूजा नाही, तर ती लक्षात घेऊन निर्माण करण्याचा भविष्यकाळ, आणि तो करताना सगळं आधुनिकातलं आधुनिक तंत्र विज्ञान सुद्धा आपल्याला पाहिजे जगातलं सर्वत्रच.
अच्छा. हं. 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 हं.
तर मला दिसतं की नवीन शिक्षण धोरणामध्ये याचा नेमका समतोल निश्चित साधला आहे. फक्त मला म्हणणं भाग आहे की कागदावर त्याची जेवढी उत्तम आखणी आहे तेवढी प्रत्यक्ष अंमलबजावणी अजून होताना दिसत नाही. हे मी फार दुःखाने सांगतोय, मला हे म्हणण्यामध्ये आनंद नाहीये. पण 2020 मध्ये ती योजना मांडतानातले त्यातली दूरदृष्टी आणि तिचा अभ्यास करताना एक शिक्षणातला सध्या माझं काम चालू आहे, तर ते शिक्षणात आणताना माझी जी अपेक्षा आहे गतीची, गती की हा बदल काय वेगाने, तर आज 2025 मध्ये बोलताना मी तरी वैयक्तिक त्या गतीबद्दल मी समाधानी नाही.
आत्ताच सुरू झालंय, त्यामुळे ते होण्याला आपण एक आशा आपल्याकडे ठेवू शकतो आणि ते प्रत्यक्षात उतरेलही, कारण ज्या वेगाने आपल्याकडे आता ही सगळी युवकांसाठी कामं होत आहेत. पण सर, राज्यातल्या एका ह्याच बाबतीतलं एक उदाहरण म्हणजे राज्यातल्या एका अभियांत्रिकी महाविद्यालयाने मराठीतून शिक्षण सुरू केलंय चक्क, तर हे NEPचं यशाचं उदाहरण आपल्याला मानता येईल की नाही?
NEPचे बेस्ट 4-5 मुद्दे काढायचे झाले तर त्या पहिल्या 4-5 हे निश्चित आहे.
हां.
मी आपण तो मुद्दा बोलतो म्हणून पुन्हा म्हणतोय की उदाहरणार्थ हे नवं शिक्षण धोरण भारतीय पायावर उभं आहे, हे या धोरणाचं सगळ्यात मुख्य आनंददायक वैशिष्ट्य आहे.
हं. बरोबर.
त्यामध्ये आपला जो हजारो वर्ष ज्ञानसाधनेचा आपलाच रस्ता आहे, ते म्हणजे आपण ज्ञानाच्या क्षेत्राचे कप्पे नाही करत आपण, म्हणजे त्याला इंग्लिश नावे रिडक्शनिस्ट अप्रोच, की हे म्हणजे फिजिक्स, हे म्हणजे बायोलॉजी, हे म्हणजे केमिस्ट्री.
हं. हं. हं.
आपला होलिस्टिक अप्रोच आहे, सर्वंकष, की आपण ते एकत्र करून पतंजलीची जर योगसूत्र पाहिली तर पतंजलीच्या योगसूत्रांमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथ्स सगळं आहे आणि शिवाय आणखीन काही आहे, कप्पे नाहीयेत.
असं नाहीये. हां. हं, हं, हं. बरोबर. हं. बरोबर आहे. बरोबर आहे. सर, आपल्याला बऱ्याच योजनांबद्दल बोलायचं आहे. आपण अगदी NEPमध्येच आपल्याला खूप बोलण्यासारखं आहे खरं तर. पण एक छोटासा ब्रेक घेऊया आणि नंतर अजून काही योजनांबद्दल बोलूया.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
सर, ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर आपण NEPबद्दल आत्ता बऱ्यापैकी डिटेलमध्ये बोललो. आता स्किल इंडिया म्हणजे तुम्ही ज्या वेगवेगळ्या योजना सांगितल्यात त्यातलीच एक आहे स्किल इंडिया, म्हणजे कौशल्य विकास. तर या मोहिमेचा परिवर्तनकारी असा परिणाम आपल्याला काय दिसतोय आणि तरुणांना रोजगारक्षम बनवण्यासाठी आणखी कोणत्या योजना राबवल्या गेल्यात असं आपल्याला सांगता येईल?
साधारण 1.5 कोटीपेक्षा जास्ती तरुणांना स्किल इंडिया खाली प्रत्यक्ष प्रशिक्षण मिळालं आणि लाखो जणांनी त्यानुसार प्रत्यक्ष आपला लघु किंवा मध्यम उद्योग उभा करून त्यांचा रोजगार आणि त्यांनी अन्य रोजगार निर्माण केले, हे प्रत्यक्ष घडलं. त्यामुळे त्यांचा देशाची संपत्ती निर्माण करण्यातला वाटा GDP तो सुद्धा प्रत्यक्ष दिसून येतोय, हे सुद्धा.
बरं.
आता स्किल इंडिया किंवा आपण आतापर्यंत स्टार्टअप बोललो, अशी जी मेक इन इंडिया सुद्धा फार मोठ्या प्रमाणात आहे की भारतच मुळी जगातलं उत्पादनाचं केंद्र, मॅन्युफॅक्चरिंग हब आज मानलं जातं की ते चीन आहे आणि आपल्याला भारत झालेलं पाहिजे वस्तू आणि सेवांचं.
हां. हो.
या योजनांच्या द्वारा ती वाटचाल भारत त्या उत्पादनांचं केंद्र बनेल ज्यात युवकांचा फार मोठा वाटा आहे. त्यानंतर मुद्रा योजना आहे, उद्योग योजना आहेत, म्हणजे ज्यामध्ये युवकांना ते लक्ष देताना युवकच असलेल्या पण महिला उद्योजकतेला लक्षपूर्वक विशेष वेगळी चालना, हे या योजनांच्याकडे लक्ष ठेवून केलंय.
हां. बरोबर.
ही सगळी मी यशाची मुख्य चिन्ह मानतो.
बरोबर. बरोबर. सर, रोजगाराभिमुख अभ्यासक्रम राबवणं म्हणजे पुन्हा पुन्हा आपण त्याच्यावरच जातोय, किंवा त्यासाठी आर्थिक पाठबळ मिळवण्यासाठी सुद्धा सरकारने कोणते उपाय केलेत असं आपल्याला वाटतं?
स्वतः शिक्षणावरचं तरतूद वाढवली आहे, जबकी अजून ती वाढवायला हवी आहे हेही निश्चित आहे. पण मोठ्या प्रमाणात शिक्षण क्षेत्रात खाजगी गुंतवणुकीला चालना दिली.
हां.
थोडीशी मी ज्याला एक दुर्दैवाची गोष्ट म्हणेन की अनेक जण त्याला शिक्षणाचं बाजारीकरण केलं, शिक्षण सुद्धा आता नफ्यावर लक्ष ठेवून चालवलं जातं असं म्हणतात.
बरोबर.
मी निश्चित म्हणेन की अर्थातच शिक्षणाचं बाजारीकरण नकोय.
हां.
बाजारीकरणचा मुख्य मानावं लागेल की शिक्षण हे नफ्यासाठी आणि नफ्यावर डोळा ठेवून चालवणे हे नकोय.
नको.
पण आपली मनुष्यशक्ती तयार व्हायला शिक्षणामध्ये फार मोठ्या प्रमाणात गुंतवणूक पाहिजे.
हां.
आपण जर एकामागून एक डेटा पाहिला ना खरोखर, तर अजिबात हे म्हणणं वावगं नाहीये की 70 वर्षात जे घडलं नाही ते गेल्या 11 वर्षात घडलं. आधीच्या 2000 आपण जर नुसतं स्टॅटिस्टिक खरंच जरी पाहिलं की देशामध्ये स्वातंत्र्यानंतर ते एकूण 2014 पर्यंत एकूण मेडिकल कॉलेज किती निघाली, त्यापेक्षा जास्ती मेडिकल कॉलेजेस गेल्या 11 वर्षात निघाली.
हो. हो. बरोबर.
अशी इंजिनिअरिंग आणि त्यातलं भारताचं जे इंजिनिअरिंग शिक्षण जागतिक दर्जाचं मानलं जातं म्हणजे IITs, तर 2014 पर्यंत जेवढ्या एकूण IIT होत्या त्यापेक्षा जास्ती IIT गेल्या 11 वर्षात निघाल्या.
हं. हं. हो. बरोबर आहे.
हेच आपलं व्यवस्थापन क्षेत्रातलं प्रशिक्षण म्हणजे IIM, Indian Institutes of Management, एक 2014च्या आधी एकूण होत्या त्यापेक्षा जास्ती गेल्या 11.
हं. हं.
ही उदाहरणं खूप चालू राहतील ही.
बरोबर. हं.
तर हे आहे की हायटेक क्षेत्राला कुशलता आणि जागतिक स्पर्धेला सामोरं जाण्याची तयारी, अशी युवा पिढी
हं. हं. बरोबर. आता परदेशी विद्यापीठं पण येत आहेत.
त्यातल्या थोडा परदेशी विद्यापीठाचं मला काय फार कौतुक नाही.
अच्छा.
माझं म्हणणं आहे की आपली विद्यापीठं जागतिक दर्जाची बनली पाहिजे.
दर्जाची करावी. हां.
तर परदेशी माझं जरूर चांगलं शिक्षण आपल्याकडे येऊ दे आणि आपल्या मुलांना लाखो रुपये खर्चून कुठेतरी परदेशात जाण्यापेक्षा ती विद्यापीठं इथे आहेत हे दुधापेक्षा म्हणजे दुधाची तहान ताकावर भागवणे.
बरोबर. बरोबर. <chuckles>
पण आपलं मुख्य पाहिजे आपली विद्यापीठं जागतिक दर्जाची बनायला पाहिजे आणि ती जशी
दर्जाची झाली पाहिजे. आणि त्या दृष्टीनं सुद्धा आता आपल्या राष्ट्रीय धोरणामध्ये ती आहे संधी आपल्याला, ती जागतिक दर्जाची होण्याकडे. बरोबर सर, आता तुम्ही जो AIचा विषय काढलेला, AI असेल किंवा ड्रोन असेल, आता ड्रोन आपण अगदी कृषी क्षेत्रात सुद्धा वापरायला लागलेलो आहोत.
शासकीय सुद्धा आणि खाजगी सुद्धा विद्यापीठं
अवकाश क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणावर विकसित होत आहे, संरक्षण खूप महत्त्वाचं ठरत आहे. तर या सगळ्या क्षेत्रांमध्ये सुद्धा तरुणांना संधी देण्यासाठी कोणती धोरणं आखली गेली आहेत का?
खूप आखली गेलेली आहेत. मी सहज उदाहरण एकाच बोलतो, ज्या योजनेचं नाव आहे अग्निवीर.
हं.
म्हणजे सैन्यामध्ये जो सैनिक म्हणून भरती होतो, तर आता आपली एकूण सैन्य संख्या साधारण 13 लाख आहे.
बरोबर. हां.
अग्निवीर योजना म्हणजे तरुणांना सैन्यात भरती करून घेतलं जाईल, प्रशिक्षण दिलं जाईल आणि दर चारातल्या एकाला सैन्यामध्ये पुढे मिळेल पुढचं, पण तिघ जण कदाचित 4 वर्षांनंतर ते अग्निवीर म्हणून निवृत्त होतील.
बरोबर. हं. नोकरी मिळेल.
पण त्या 4 वर्षात त्यांचं लष्करी प्रशिक्षण, की आता जे युद्धतंत्र सुद्धा टेक्नॉलॉजीचं बनू लागलंय, त्यामुळे कुशलता आणि सेनेमध्ये 4 वर्ष काढल्यावर येणारी शिस्त, वक्तशीरपणा, आपण कायम एका टीमचा घटक होत, हे सगळं घेऊन तर ही संख्या येणाऱ्या 6 वर्षात 50 लाखाची होणार.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे. हं. हं, हं. भविष्यात नवीन संधी त्यांना मिळू शकते.
आणि ही संख्या ही प्रशिक्षित, शिस्तबद्ध असे 50 लाख युवक त्या अग्निवीरच्या द्वारा, अशा अनेक योजना.
वाह! बरोबर आहे. ड्रोन दीदीसारखी एक मुलींसाठी सुद्धा एक संधी आहे. ड्रोनचं प्रशिक्षण घेऊन त्या ड्रोनसुद्धा चालवू शकतात.
तर ते म्हणजे आता हे आपण AI किंवा ड्रोनबद्दल बोललो संरक्षण क्षेत्राविषयी. संशोधन आणि नवोन्मेषासाठी विद्यापीठं किंवा संशोधन केंद्र किंवा स्टार्टअप यांच्यात समन्वय साधणं सुद्धा महत्त्वाचं असतं. तर तो समन्वय कसा साधला गेलाय गेल्या 11 वर्षात?
हा नाही, हा मुद्दा आणि हा तुम्ही म्हणताय तो प्रश्नही, मी इथे दोन मुख्य मुद्द्यांकडे लक्ष देईन. एक आहे देशांतर्गत संशोधनाला फार मोठ्या प्रमाणावर चालना आणि ते सुद्धा मूलभूत संशोधन आणि त्याची संपूर्ण देशामध्ये नीट व्यवस्था उभी करणे.
अच्छा. हं.
तर आता मूळची संकल्पना आहे नॅशनल रिसर्च फाउंडेशन NRF, की संपूर्ण देशातल्या विविध आणि त्याच्यामध्ये काही निवडक क्षेत्र यांना अग्रक्रम देऊन यातल्या मूलभूत संशोधनाला चालना देणे NRFच्या माध्यमातून.
हं. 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 बरोबर.
त्याच्यासाठी हजारो कोटींची अर्थसंकल्पामधली सुद्धा तरतूद हे एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला हे संशोधन आणि प्रत्यक्ष उद्योग व्यवसाय यांची लिंक, म्हणजे रिसर्च आणि इंडस्ट्री यांची लिंक.
बरोबर. बरोबर. हं.
त्यामुळे जसं शासन संशोधन रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये निधी ओततंय, युवकांना प्रशिक्षण देत आहे, तसं कॉर्पोरेट क्षेत्रांनी सुद्धा नव्या संशोधनावर भर दिला पाहिजे.
हं. हं.
दरवेळी नवं तंत्रज्ञान कुठेतरी तयार तिकडे होणार आणि आम्ही कमीत कमी वेळात त्याची फक्त आंधळी कॉपी करणार नव्हे, तर आता आमच्याकडे तयार झालं पाहिजे.
बरोबर. इथे स्वतः. हां.
तर हे सुद्धा आता दिसून येणं चालू झालंय.
बरोबर आहे.
अजून आपल्याला त्याच्यात पावलं खूप टाकायची आहेत, पण हे सुद्धा की एतद्देशीय, उदाहरणार्थ आता आपण जास्ती अग्रक्रम दिलाय संरक्षण विषयक उत्पादन,
बरोबर. हो. संरक्षणाचे स्टार्टअप सुद्धा खूप तरुण मुलं चालवत आहेत कारण.
भारत त्यावर आत्मनिर्भर होणे, उत्तर प्रदेश आणि तमिळनाडू या दोन राज्यांमध्ये डिफेन्स कॉरिडॉर होणे आणि ऑपरेशन सिंदूरचे जे अनेक प्रेरणादायी निष्कर्ष आहेत त्यातला एक की भारतात तयार झालेल्या तंत्रज्ञानाने फार चीनी किंवा अमेरिकन तंत्रज्ञानावर सुद्धा मात केली.
हं. हं. बरोबर आहे.
असं DRDOचं आपल्या काम. आणि मग आता आपलं ब्रह्मोस असू द्यात, आपली मिसाईल, याला आता जागतिक मागणी आली आता ते ते देश.
हं.
तर ही दिशा रिसर्च, मी दोन मुद्दे इथे पटकन एकेका ओळीत म्हणतोय.
बरं. बरं.
एक आहे क्वांटम कम्प्युटर आणि दुसरं आहे AI.
हां. हं.
दोन्हीच्या बाबतीत आपल्याला आपली भारतीय मॉडेल्स पाहिजेत आणि तशी पाहिजेत यावर सरकार काम करते हे तर मला माहितीच आहे.
बरोबर.
म्हणजे मला थेट माहिती आहे की या दोन्हीवर शासन व्यवस्था की भारत तिथे मागे.
अरे वाह! चांगलं आहे. बरोबर. सर, आता तरुण म्हटले ना तरी तरुणांमध्ये सुद्धा म्हणजे मुलं, मुली तसंच दिव्यांग दिव्यांग तरुणसुद्धा आहेत. तर या दिव्यांग तरुणांसाठी शिक्षण, रोजगार किंवा उद्यमशीलतेमध्ये त्यांना समावेश करून घेणं त्यांचा, यासाठी सुद्धा काही सुविधा किंवा योजना आहेत का दिव्यांगांसाठी?
त्यातल्या ह्या दिव्यांग शब्दापासून सुद्धा मी म्हणेन की अनेकदा हे नुसते शब्दांचे खेळ नसतात, यातून दृष्टिकोन कळतो.
बरोबर. बरोबर.
आपण जर अपंग एकेवेळी महाराष्ट्राच्या, मी त्या खात्याचा प्रमुखच होतो, मी प्रमुख होतो त्या महाराष्ट्राच्या खात्याचा, पण शब्द अपंग होता.
हो, इतके वर्ष म्हणत होतो.
अपंग हा निगेटिव्ह, दुःखी, त्या व्यक्तीला सुद्धा स्वतःबद्दल कुठेतरी कमीपणाची न्यून, अचानक शब्द दिव्यांग की अरे हे बघ शरीराचं असो काहीतरी तुझ्याकडे कमी म्हणजे तू कोणी कमी नाहीयेस, शब्द आणि त्यामुळे तयार होणारा ॲटिट्यूड.
बरोबर आहे. हो. हं, हं.
आणि आढावा घ्यायचा झाला तर इथे मला इतक्या योजना दिसून येतात की या खास दिव्यांगांकरता आहेत.
हं.
शासकीय नोकऱ्यांमध्ये दिव्यांगांना राखीव जागांपासून ते दिव्यांगांच्या मधल्या उद्यमशीलतेला चालना देणे, तसं प्रशिक्षण आणि त्यांना फंडिंग, भांडवल, कॅपिटलची उपलब्धता, अशा अनेक योजनाही आहेत.
बरोबर. हं. हं.
आणि मला डोळ्यांनी सुद्धा माहिती आहेत असे की जे आता स्वतःला यत्किंचितही कमी न समजता उत्तम कारभार आणि व्यवसाय चालवतात.
उदाहरणं. काम केलेलं आहे. बरोबर. सर, आणखी एक युवकांचं मोठं क्षेत्र असतं ते म्हणजे क्रीडा क्षेत्र, कारण त्यामध्ये तरुणच जास्त त्यांना संधी असते हे आपल्याला दिसतं. तर ह्या गेल्या 11 वर्षामध्ये आपल्याला क्रीडा क्षेत्रात सुद्धा खूप बदल दिसत आहेत, खूप मेडल्स मिळालेली आपल्याला दिसत आहेत. मग फिट इंडिया असेल किंवा खेलो इंडिया असेल, अशा मोहिमा सुरू झालेल्या दिसत आहेत तरुणांसाठी. तर नेमकी या क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा तरुणांसाठी कोणती महत्त्वाची पावलं उचलली गेली आहेत?
त्यात एका बाजूला आहे की कोणत्या युवकामध्ये त्याची एकूण शरीर, मन, स्टॅमिना लक्षात घेता वेगवेगळ्या खेळाला लागणारी कुशलता वेगवेगळी आहे, पण ती ओळखण्याची व्यवस्था पाहिजे, ती तयार झाली गेल्या 10-11 वर्षात.
हं. हं.
जिम्नॅस्टिक्ससाठी कशा प्रकारचं शरीर आणि प्रशिक्षण लागतं, ॲथलेटिक्सचे वेगवेगळे, त्यातले सुद्धा इव्हेंट्स, आणि मग ज्या शासकीय साई म्हणजे स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया यांच्या सकट, ते एका बाजूला आहे खेळाचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणे, दुसरं आहे युवकांच्या मधलं टॅलेंट ओळखणे आणि त्यांना चांगले कोच, चांगल्या व्यवस्था देऊन ते यशापर्यंत जातील असं करणे.
हं. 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 हं.
पण मी म्हणतोय की हे सगळे परिणाम आहेत.
हं. हं.
मुळात जर करायचं असेल तर संपूर्ण देशाचं मुळातनं आरोग्यच अधिक उत्तम करणे, त्यातल्या युवा पिढीला शाळेमध्ये शिकण्याच्या काळातच पुस्तकी शिक्षणाबरोबरच खेळांच्या शिक्षणाला समान महत्त्व देणे, ते योगपासून ते संपूर्ण खेळांच्या पर्यंत.
हं. बरोबर. म्हणजे युवकांचा त्या दृष्टीनेही अगदी मुळापासून विचार केला गेला पाहिजे क्रीडा क्षेत्रात येण्यासाठी. सर, तुम्ही खूप चांगली युवकांच्या योजनांची माहिती दिली. आपल्याला वेळ कमी पडला, परंतु तरीसुद्धा त्या वेळात तुम्ही जास्तीत जास्त माहिती दिलीत. आणि आपण असं वारंवार सर म्हणतो की भारताचा युवा हा भारताचा भाग्यविधाता आहे. तर हे विधान मोदी सरकारच्या किंवा या सरकारच्या कृतींमध्ये कसं परावर्तित झालंय हे तुम्ही अतिशय चांगल्या आणि थोडक्या शब्दामध्ये आम्हाला सांगितलं, त्याबद्दल धन्यवाद. आणि या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात तुम्ही सहभागी झालात त्याबद्दलही धन्यवाद. अशाच विशेष चर्चात्मक कार्यक्रमात आपण आपल्या पुढच्या कार्यक्रमात भेटूया नवीन मुद्द्यासह. तोपर्यंत नमस्कार.